Jalgaon जिल्ह्यातून एक मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा ते पारधळे रेल्वे स्थानकाच्या जवळ रेल्वेचा मोठा अपघात झालेला आहे. हा अपघात आगीच्या अफवेमुळे झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या रेल्वेमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्या गेली, त्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती आहे. रेल्वेत आग लागल्याची अफवा पसरल्यामुळे प्रवाशांमध्ये अफरातफर झाली व काही प्रवाशांनी रेल्वेतून खाली उड्या मारल्या. मात्र दुसऱ्या ट्रॅकवरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने त्या 15 ते 20 लोकांना उडवल्याची प्राथमिक माहिती येत आहे. यामध्ये 10 ते 12 जण मृत्यू पावल्याची माहिती समोर आली आहे. तर 8 ते 10 लोक जखमी अवस्थेमध्ये असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला आली आहे. मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. जळगाव जिल्ह्यामधून रेल्वेचा मोठा अपघात झालेला आहे व तिथे ॲम्ब्युलन्स प्रशासन, रेल्वे प्रशासन, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक सर्व पोचले आहेत व ते या गोष्टी हाताळत आहेत व जखमींना व शक्य तेवढी फास्ट मदत करण्याचा प्रयत्न करत. VARHAD MAZA NEWS, Jalgaon.